शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आणि आजचं लोडिंग चाललं आहे हे श्री अनिकेत कोरे सर, रेल्वे पोलीस आहेत, मुक्काम पोस्ट उपळाई, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. आता सरांनी जो केशर आंबा डबल बाट पाच किलोच्या बॅगमध्ये घेतलेला आहे, हा आंबा महाराष्ट्रात दोनशे रुपयानं घरपोच येतो आहे. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळते. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. केशर आंबा जर म्हटलं, फोन करतो उचला, तर ही जे केशर आंबा आहे ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे डबल बाट आहे. डबल बाट म्हणजे ए रोप बदलायचे राजमा ठेव बाजूला, इथे बाजूला ठेवतो. ही जी रोपं आहेत ही रोपं सिलेक्शन करून भरली जातात. जे खराब रोप वाटते ते बाजूला काढले जाते, कारण खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. महाराष्ट्रात जी माझी पन्नास हजार हेक्टरवरती लागवड आहे केशर आंबा, त्यामध्ये आपल्याला डबल बाट म्हणजे दोन घोड्याची ताकद, रोपाची वाढण्याची स्टेप फास्ट, येणाऱ्या एकच वर्षात उत्पादन चालू. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. केशर आंबा का महाराष्ट्रात जास्त लावला जातो, तर आपल्याला केशर आंबा बाजारमध्ये लवकर आणला तर आपला दर जो राहतो तो दोनशे वीस रुपये किलो. किलोमध्ये केशर आंबा हा सरासरी चार आंबा बसतो आहे आणि रोप आपल्याला लावल्यानंतर एक झाड सरासरी पहिल्याच वर्षी झाडाला आपण पाच किलोपर्यंत आंबा धरू शकतो. याचं साधं गणित, ज्यावेळी आंबा आपण जमिनीत लावतो तिची वाढ झपाट्यानं होत्या आणि त्याला जे नियोजन मिळतं त्यामुळे बाग डेव्हलप होते. तर आपण एक महिन्याने शेंडा कट केल्यानंतर परत आपल्याला प्रत्येक अडीच महिन्याने शेंडा कट करायचा आहे. असं केल्यामुळे झाड बुशी तयार होतं आणि एकच वर्षात झाडाला नॅचरल मोहर आपण आणायचा आहे. त्यामुळे आपल्याला आंब्याचं उत्पादन प्रति झाडाला प्रत्येक फांदीला दोन आंबा धरला तर पाच किलो आंबा आपल्याला एक झाडापासून उत्पादन येते. एकरामध्ये ज्यावेळी आपण केशर आंबा बारा बाय सहावरती सहाशे पन्नास रोपं लावतो आहे तर सरासरी बाराशे पन्नास गुणिले सा पाच किलो म्हणजे आपल्याला पहिल्याच वर्षी जे उत्पादन येणार आहे हे सरासरी एक एका एकरातून सुरुवातीलाच आपल्याला दीड टनापर्यंत उत्पादन येणार. आणि आंबा लवकर आणण्याचं जे गणित असते ते आपल्याला नियोजन सल्ला हे रोपावरून मिळत असतो. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला लागवडीपासून मोहर कसा लवकर आणायचा, भार कसा लवकर धरायचा हे सर्वच फळझाडांचं नियोजन दिलं जाते. अशा प्रकारे आपल्याला लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. माझे सर्व जे व्हिडिओ आहेत ते साध्या सरळ सोप्या भाषेत आहेत, जे शेतकरी बंधूंना व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर लक्षात येईल. आता जे कोरे सर आपले दोन वर्षे झालं आपल्या यूट्यूब चॅनलवरची माहिती घेतात, त्यामुळं सरांना आता जे स्वतः लागवडीचं नियोजन मिळालेलं आहे किंवा जे आता आज गाडी पाठवतो आहे आपण, ही बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. सल्ला मार्गदर्शनबरोबरच आपल्याला शासनमान्य नर्सरी फळबाग योजनेला अनुदान घेऊ शकतो आपण. अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.